खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकढी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही.
लागली. त्यावेळी आमदार प्रकाश आवाडे म्हणाले की वारणेचं पाणी मीच देणार, असं म्हणत म्हणत ही वारणेची योजना रद्द झाली. त्यानंतर सुळकुडची योजना ही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आणली आणि ही महाविकास आघाडीची सुळकुडची योजना पण त्यांनी खो घालण्याचं काम आता करत आहेत. आणि येणाऱ्या काळात आपल्याला इचलकरंजीकरांना हा पाण्याचा प्रश्न फार मोठा होणार आहे, कारण आज ऐन पावसाळ्याच्या वेळेत आठ आठ दिवस आपल्याला पाणी सुटत नाही. येणारी पिढी आपल्याला जर सुखावायची असेल तर आपण आज जसं गोळा झालेला आहे, पाण्याची पट्टी तर आल्याच, पण त्यांना पण आता आपण पट्टी शिकवायला पाहिजे. आज जसं सगळ्या महिला गोळा झाल्यात तसं इथून पुढे तुम्ही येणार आहे की नाही हात वर करून सांगायला पाहिजे. येणाऱ्या काळात तुम्हाला सांगतो, आपली पिढी आपल्याला माफ करणार नाही. पूर्वीच्या काळात लोक कावडीला घागरी लावून पाणी आणत होते, तशी वेळ आपल्यावर यायला नको म्हणून इथून पुढचं जो आंदोलन आहे अजून तीव्र करून तुम्ही सर्व महिलांनी आणि बंधू भगिनींनी मिळून याच्यामध्ये साथ दिली पाहिजे आणि आपण अजून हे आंदोलन तीव्र करूया एवढं मी.